भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. पाकिस्तानचा या नानांना भलताच कळवळा वाटतो असं म्हणत त्यांनी देशभक्तीच्या मुद्द्यावरून पटोले यांच्यावर सवाल उपस्थित केले. नाना पटोले यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर चित्रा वाघ यांनी त्यांच्यावर हा हल्लाबोल केला. देशाच्या सुरक्षेचा प्रश्न असताना पाकिस्तानबद्दल सहानुभूती दर्शवणं हे निंदनीय असल्याचं वाघ म्हणाल्या. त्यांच्या या विधानामुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापलं असून काँग्रेसकडून प्रत्युत्तर येण्याची शक्यता आहे.
नानाच्या नाना कळा आणि पाकिस्तानांचा या नानांना भलताच कळवळा. नाना, ऑपरेशन सिंदूर हा पहलगाममध्ये ज्या ज्या मातांचं कुंकू पुसलं गेलं त्याचा हुंकार होता. आपल्या भारतीय सैनिकांनी जीव पणाला लावून दहशतवादाविरुद्ध उभं राहून या मोठ्या शौर्याने त्यांच्या घरात घुसून मारलं. त्या शौर्याला तुम्ही त्या लहान मुलांच्या कम्प्युटर गेमची उपमा देताय. खरंच तुमच्या बुद्धीची कीव येते आता. राजकारणासाठी आणखीन किती नीच पातळी तुम्ही गाठणार आहात नाना?